आठला पाडेगाव आणि नऊला शिरवळकर. काही घडू शकतं, कारण हा आठ पायाचा माळा आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू आहे. कोण होतं फायनलला पात्र? कसा जुळलाय आणि दुर्याबरोबर गती आहे. अतिशय सुंदर मथुर आणि बकासुर. हा बघा किती गुंडाळे, बघा गुंडाळे किती बघा. चला मैदान मोकळं करा, गाड्या वळवा. होय.
ए इथं वर वर बसलेले उतरा बरं साहेब खाली. जरा सगळं साहेब बाहेर वाचायचं इथं.